लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
दिंडोरी तालुका पोलीस पाटील संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. दिंडोरी तालुका महाराष्ट्र राज्य गावकामगार पोलीस पाटील संघाची नवीन कार्यकारिणी निवड व स्नेह मेळावा कार्यक्रम शनिवारी दिनांक 24 जानेवारी 2026 खोरीपाडा येथे उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम श्री सम्राट राऊत पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक जिल्हा संघाचे अध्यक्ष श्री मच्छिंद्र खातळे पाटील हे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार श्री नरहरी झिरवाळ यांनी उपस्थिती लावली. तसेच राज्य सल्लागार समिती अध्यक्ष श्री चिंतामण मोरे पाटील, राज्य उपाध्यक्ष श्री संपतराव जाधव पाटील, संपर्क प्रमुख श्री सोमनाथ मुळाने पाटील, निमंत्रक संचालक श्री अशोकराव सांगळे पाटील, नाशिक जिल्हा सचिव श्री शंकरराव तुंगार पाटील, सौ सुनीता बोडके पाटील, सौ मनीषाताई बर्हे, कृषी अधिकारी श्री कैलासजी मोते साहेब, फलोत्पादन संचालक महाराष्ट्र राज्य, दिंडोरी तालुका कृषी अधिकारी श्री नानाजी भोये साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत दिंडोरी तालुका पोलीस पाटील संघाचे सन 2026 ते 2029 या 3 वर्षासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी श्री सम्राट राऊत पाटील यांची निवड झाली असून सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले. यावेळी मंत्री श्री नरहरी झिरवाळ यांनी पोलीस पाटलांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावण्यासाठी शासन स्तरावर मदत करण्याचं आश्वासन दिलं. तसेच दिंडोरी येथे भव्य पोलीस पाटील भवन उभारण्याचा व 2003 साली अपघातात शहीद झालेल्या पोलीस पाटलांचे स्मारक उभारण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमात कृषी विभागाच्या विद्यमाने पोलीस पाटलांना आंबा, काजू, सुपारी, नारळ झाडे वाटप करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील विविध तालुक्यातील जिल्हा संघाचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष संघाचे पदाधिकारी, पोलीस पाटील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप स्नेह मेळाव्याने उत्साहात संपन्न झाला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६७७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.